ही बघ आली माझी पॉवर बँक. आता माझा मोबाईल 100% चार्जिंग होणार.
अरे एवढा बी नको चार्जिंग करूस, मोबाईल बदलाय लागेल.
बापू
लयच रायमान इकडे आहे तुझ्या अंगामध्ये.
बापू देतो का नाही बाजार? का जाऊ दुसऱ्या दुकानात?
ए तू गबस चंचल, तू याच्याकडं लक्ष देऊ नकोस. तुझं लक्ष माझ्याकडं आणि माझं लक्ष तुझ्याकडं. चंचल, काय पाहिजे ग तुला?
फुकटचा बाजार.
ए शिवा, आत्ता बोललास परत बोलशील. महिन्याची उधार आहे बाप्याकडे, विचार बाप्याला. हाय का नाही बापू?
होय होय, हाय की तुझी उधारी माझ्याकडं महिन्याची.
दाखव बरं कोणत्या वहीत लिहून ठेवली आहेस बघू.
ए शिवा, तुझी उधारी का नाही मी माझ्या स्पेशल वेत लिहून ठेवल्या. चंचल, काय पाहिजे ग तुला?
मला का नाही कपड्याचा साबण पाहिजे.
कपड्याचं साबण. कपड्याचं साबण कुठं
अरे ओके, समोर पुढे.
हायला का साबण? एकच साबण,
मला दे बापू.
एकच आहे साबण.
बापू मी पण आधी आलतो, मला पाहिजे, मी पण मागितलं होतं साबण.
बापू मी आता आले ना, मला दे.
अरे बाप्या, दुकानात आधी मी आलतो, एवढं सामान कशाला घेतलंय मी?
हे शिवा, सामान कशाला घेतलेस वी? सामान बी इथं ठेवून साबण बी. हे ग चंचल, घे साबण.
Thank you काय बापू.
हा thank you thank you. जा, मी याला करतो हँडल, तू जा. Thank you Chanchal.
कसला मित्र आहे तुला असला? मी काय पैसे देणार नव्हतो काय?
हे शिवा, लका जरा घे की समजून. इथं लगा प्रश्न फुकट किंवा इकतचा नाही. ह्यो प्रश्न ऐक नाही जरा दिलाचा रे दिलाचा. आणि आज जर मी तुला सामान दिला नसता का नाही, ती माझ्या दुकानात आली नसती आणि एवढी मोठी रिस्क घेतली नसती. कसं आहे माहिती आहे का, गल्लीतलं आणि गावातलं कुठलं बी पोरग माझ्या दुकानात नाही आलं तरी चालेल, पण माझ्या दुकानात माझी चंचल रोज आली पाहिजे.
धर, राहू दे तुझं बी सामान ठेव.
जा, भरपूर आहे मला गिरायक आलाय मोठा. चंचल नेला साबण. तू
प्रिया, शिवा आलाय वाटतं, तर दूध घेऊन ये जा.
ते नाही येणार.
काय?
अगं म्हणजे तो आपला छोट्या असेल, उगा गाडीवर बसून हॉर्न वाजवते, त्याला काय काम आहेत?
अगं बाहेर बघून तरी ये जा एकदा. शिवा असला म्हणजे हॉर्न वाजून बी कोणी बाहेर येईना म्हणून निघून गेला म्हणजे.
अगं पण ते नाही आला ग.
तुला एकदा सांगितलेलं कळतच नाही. ते पातीला घे आणि जा.
अरे जाते. अरे बास कर की, कान पक्कीर झालं. सॉरी, उद्यापासून दूध घालायला नाही आलास तरी चालेल. मी आईला आणि तात्यांना काहीतरी कारण सांगेन, पण उगं माझ्यामुळे तुला
ए अरे गाडी थांबव. काय शिवा, तुला त्या दिवशी काय सांगितलं होतं? प्रियाच्या घरी दूध घालायचं नाही. माझ काय झक मारा दूध घालायला गेलता का रे? हा नात करतो काय?
हे बघा जीवनराव, मी तेच सांगतो तुम्हाला आणि तेच तेच सारखं सांगायला लावू नका मला. तुमचं आणि त्या प्रियाचं काय बिघडलं असेल याच्याशी मला काय मतलब नाही. माझा धंदा दुधावरती आहे आणि तुम्ही जर मला असं ना दूध बंद कर तर हे काय माझ्याच्याने होणार नाही.
अरे मी तुला गोडीत सांगतोय, जोर मी शांततेत सांगतोय, शांततेत ऐकायचं. एकदा का डोक्याचा पारा सटकला ना, मी काय करेल याचा नेम मला पण नाही.
जीवनराव, तुम्ही म्हणताय ना दूध घालणं बंद कर तर करतो मी, पण ह्याच्यावरती एक ऑप्शन देतो. महिन्याला 15,000 रुपये द्या मला घर चालवण्यासाठी. तुम्हाला बी त्रास नको, मला बी त्रास नको. तुम्हाला वाटत असेल तुम्ही मोठ्या बापाचे आहेत, पण मी पण नाबार नाही. बघतो मी पण माझ्या धंद्यामध्ये कोण आडवं येतं इथे. ए उतर.
आईच्या गावात ह्याच्या लय चरबी आलं रे मी त्याला. बघ याची चरबी कशी उठतो होतोय.
ओ जीवनराव, उगाच तोंडाच्या वाफा नका गमू, तुमची तोंडावर मारून गेलाय तो.
मध्येच बोलतो रे सारखं.
जीवनराव, या अडाणी दूधवाल्याच्या नादी लागून आपल्याला काय फायदा नाही. हा मागच्या वेळेस बी तेच बोलला होता आणि आता बी तेच बोलला. मला वाटतं याच्यावर फोकस करण्यापेक्षा प्रिया वहिनीवर फोकस केलेला कधी पण चांगला. याला प्रिया वहिनीच्या घरी दूध घालायचं बंद करायला लावण्यापेक्षा प्रिया वहिनी स्वतःहून कशा दूध बंद करतील ते बघितलं पाहिजे. येत आहे का लक्षात काय म्हणतोय मी?
वैशे, आज शिवा आला होता बघ दूध घालायला.
होय काय?
होय.
अगं काल तू त्याला बोललीस ना, ती गोष्ट त्याच्या जीवाला लागली असेल बघ, म्हणून आला असेल ते.
होय अगं, पण मी बोलायला नव्हतं पाहिजे होतं त्याला असं. तुम्ही दोघी गेला तेव्हा तर मला लय वाईट वाटलं. आणि तो सकाळी आल्यानंतर मी त्याला म्हटलं की दूध घालायला येत जाऊ नको म्हणून.
काय तू असं कसं बोललीस त्याला? येडपट झालीस काय?
अगं मग काय करू, ते जीवनराव कसलाय माहिती आहे ना, उगाच माझ्यामुळे ते बिचारा शिवाला त्रास.
आणि तुला त्रास होतोय त्याचं काय?
माझ्या त्रासाचं मला काय वाटत नाही बघ, पण माझ्यामुळे कुणाला त्रास झाला तर मला अजिबात आवडणार नाही. नुसते जीवाला हुरहुर लागते बघ.
होय ना तर काय अगं, ना कुणाच्या आद्यात ना मध्यात, तरी बी ते जीवनानं आडी लावून बसलाय बघ.
तर काय.
या सगळ्या प्रकारांना मला एक डाऊट आलाय बघ प्रिया. जीवनराव जे शिवासोबत वागायला ना, त्याला हे तर कारण कारणीभूत नसेल ना व?
कुठलं?
जीवनरावला वाटते की शिवाचं आणि तुझं काहीतरी चालू आहे. नाही म्हणजे जीवनराव किती किती प्रेम करतोय हे समध्यांना पण माहिती आणि तुला बी माहिती, म्हणून शिवासोबत असं वागत नसेल ना व?
हा, मला वाटलंच तुला हीच शंका येणार, कारण तुझ्या दुसऱ्या डोक्यात काही येतच नाही ना, हिला सुचतच नाही काय प्रेमाशिवाय.
असं कसं सुचल बरं? हा, माणसाला त्यासाठी विचार करायला लागतं, डोक्यात आणि मनात ते विचार यायला लागतात ना.
वैशे, उगाच सासूतपणाचा आव आणू नको काय. ज्या त्या वयात जी ती गोष्टी सुचत असतात.
हा, तुला सुचत असतील बाया, पण आम्हाला तसलं काय सुचत नाही.
सगळं काय सारखंच असतात काय? काय असं बी असतात की रोज वल्ल्या अंगानं तुळशीला ववळतात आणि दिसल त्या पोराकडं पायाच्या नखापासून ते डोसक्याच्या केसापर्यंत बघतात तुझ्यावानी.
काय काय म्हणलीस त्यांचे?
मला काय वाटते प्रिये, मी म्हणते तेच बरोबर आहे. जीवनरावला वाटते शिवात आणि तुझ्यात काहीतरी चालू आहे, म्हणून जीवनराव ना शिवाला पाण्यात बघतोय.
इथं एक निस्तारायला हिच्या नाकी नऊ आले. आणि तुझं काय चाललंय ग फालतूची बडबड मगाचपासनं?
हे जाऊ दे बायांनो, आता बास करा की भांडणं, चला.
ए आहे, ए आहे, लवकर बाहेर ये.
काय काय झालं? अरे असा का हात लावलाय डोक्याला?
अरे ते लाकूड तोडताना लागलं जरा डोक्याला.
लई लागलं यार, थांब मी हळद घेऊन येते. हो तुला किती वेळा सांगितलंय रे, तू जरा जपून काम करत जा म्हणून. हा त्या बापाला करायला लावाय काय होतं बरं? बघ बरं आता हे किती लागलं या. अरे मेंदू बिंदूला लागला असतं तर काय करायचं होतं र? हा नुसती धांदरटपणावानी काम करत असतो तू. कुठे गेला तुझा बाप ती? त्याला काय तेवढी बी कामं जमत नाही ती वय. बस जरा खाली तिकडे जाऊन.
जीवनराव, मला नाही वाटत तसं काय असेल म्हणून. म्हणजे शिवाचं वहिनीवर प्रेम असेल असं तर काय मला वाटत नाही, पण वहिनीचा तर काही संबंधच नाही. मला वाटतंय आत्ता वहिनीच्या मनात आहे ना कुणीच नसेल, आणि जर त्यांच्या मनात कुणी आलं ना तर ते तुम्हीच येणार, कारण तुमच्याकडून जो मान, पैसा, अपेक्षा, बंगला त्यांना मिळणार आहे ना ते शिवाकडून नाही मिळणार.
अरे पण तिचं प्रेम आंधळी निघालं तर मग काय करायचं?
अरे तुझ्या आईचं तुझ्या हा आहे ना दगड आहे दगड, याला किती बी रगडलं ना तरी दगडासारखाच आहे, काहीच फरक नाही ह्याच्यात. याच्या नका नादी लागू, हे असंच काय पण बोलत असतं. मी तुम्हाला सांगतो, अहो प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. जीवनराव <clears throat> जीवनराव, तुम्ही सकाळी शिवाला उगाच मारलं गड्या.
अरे मारलं, सकाळी फक्त एकच ठोका टाकलाय, तिथनं पुढं प्रियाच्या घरी दूध घालू दे की खल्लासच करतो त्याला.
अहो मग तर तो कोणाच्याच घरी दूध नाही टाकणार इथनं पुढं.
कशाला जातोय? जगायचं असेल तर जाणार नाही, आणि मरायचं असेल तर घालेल की प्रियाच्या घरी दूध.
बहुतेक त्याला मारायचीच इच्छा आहे वाटतं.
टाकू मारून.
प्रिये, अगं त्याने मारलं ना शिवाला, दूध द्यायला का गेला होता म्हणून. अगं असलं काय की तो जीवना उतान खाट.
एकतर्फी प्रेमाचं असंच असतं बघ, एकतर हो म्हणा नाहीतर आयुष्याला मुक्का.
मी उगाच काल त्याला तशी बोलले बघ. मी काय बोललीच नसतं तर एवढा वाईट परिणाम झालाच नसता. मी रागानं बोलले म्हणून तो दूध घालायला आला आणि माझ्यामुळे मार खाल्ला बघ.
अगं प्रिये, प्रिये,
मीच चुकले, मीच चुकले, माझ्यामुळेच त्याला मार खाल्ला.
अगं अगं प्रिये, तू काय येडी आहेस का ग? स्वतःला का मारून घ्यायला लागलीस तू? हा, त्यानं त्याला मारलं म्हणून तू मारून घ्यायला लागलीस, पण त्यानं त्याला का मारलं तू हे जाणून घेतलंयस का की बघितलंयस तू? तुला बी माहिती ते जीवन्या कसा आहे म्हणून, हा किती खऱ्या बापाचा आहे. आणि तुला बी माहिती आहे ते काय खरं बोलणार आहे वे? त्याने मुद्दामून सांगितलं असेल आणि त्याने सांगितलं आणि तू पश्चाताप करून घ्यायला लागलीस. पागल आहेस काय तू? बरं ते जाऊन दे, चल खाली नळावर तोंड धुवून घे आधी.
माझं चुकलं बघ सगळं.
प्रिये, बघ शिवा.
प्रिया, माझं तुझ्यावर खरंच लय प्रेम आहे. Priya, I love you.
आणि जर तुला मी आवडत नसलो तर तुला भविष्यात माझ्यावरच प्रेम करावं लागलं.
काय जबरदस्ती आहे का? मी तुला आधीच सांगितलं होतं माझं तुझ्यावर प्रेम नाही आणि कधी चुकून होणार बी नाही. माझं फक्त माझ्या शिवावर प्रेम आहे आणि शिवावरच राहणार.
काय?
होय, माझ्या शिवावर प्रेम आज बी आहे, उद्या बी आहे आणि कायम राहणार.
तुझं ते दूधवाल्या भिकाऱ्यावर प्रेम आहे? तरी मला संशय आलाच होता, माझ्यासारखा राजबिंडा पुरुष म्हणून त्याच्यावर कशी प्रेम करते का तू?
कशी म्हणजे? जे तुझ्याकडे काय नाही ना ते सगळं आहे त्याच्याकडं.
काय त्याच्याकडं काय? जमीन तुमला घरदार पैसा सगळं माझ्याकडे, त्याच्याकडे काय भिकाऱ्याकडे?
त्याच्याकडे काय जरी नसलं ना तर त्याच्याकडे अनमोल संपत्ती आहे, ती म्हणजे आमच्या प्रेमाची संपत्ती. आणि तू तुझ्या पैशाचा माज कोणाला दाखवतोस रे? पैसा माणसाकडे आज आहे तर उद्या नाही. पैसा कसा बी कमवता येतो पण माणसं नाही. एक लक्षात ठेव, माझा नाद सोड. मी ह्याच जन्मापुरती नाही तर पुढच्या 7 जन्मासाठी फक्त शिवाचीच आहे, शिवाचीच राहणार.
नाही नाही प्रिया, तू फक्त आणि फक्त या जीवनरावची, आणि हा जन्म काय पुढला 7 जन्म तुला माझेच बनवून राहावं लागेल, कळलं काय? शिवा, मी तुला गोडीत सांगतोय, प्रियाचा नाद सोड. प्रिया फक्त या भैयारावची, आणि जर ती माझी नाही ना कोणाचीच नाही.
तुला जसं वाटतं ना प्रिया तुझी आहे, तसं मला बी वाटतं प्रिया माझी आहे.
अरे बाबा, प्रियाचा नाद सोड, तिच्यासाठी मी काय बी करू शकतो.
तुला बी सांगतोय, तू बी प्रियाचा नाद सोड, त्यासाठी मी बी काय करू शकतो.
अरे बाबा, तिच्यावर माझं जीवापाड प्रेम आहे.
माझा पण जीवावर प्रेम प्रेम आहे त्याच्यावरती.
ए, तुला शेवटचं सांगतोय काय, प्रियाचा नाद सोडायचा आता लय महागात पडेल, कळलं काय? तिच्यासाठी मी जीव देणार नाही, पण तुझा जीव नक्की घेईन.
तुला बी सांगतो, कळलं का? त्यासाठी मी जीव देऊ पण शकतो आणि घेऊ पण शकतो.
अरे प्रिया माझी, माझी, अरे प्रिया माझी म्हणतो.
प्रिया माझी, प्रिया माझी.
तुला मी सांगतोय, प्रिया फक्त माझी, प्रिया फक्त माझी. प्रिया फक्त माझी.
शिवा!